तया जीवात्मा सोपिला सदा तो रक्षणार. तो न्यायकाळी मला नाहीच सोडणार. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान त्याचा दहावा अध्याय आणि वचन पंधरा आम्ही असे वाचतो. मी तुम्हास खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम व गमोरा या प्रदेशाला सोपे जाईल. न्यायाचा दिवस हा एक असा दिवस आहे ज्याचे स्मरण मनुष्य करू इच्छित नाही. मनुष्य जन्माचाच पापी आहे आणि त्याच्या पापी स्वभावामुळेच तो त्याच्या जीवनात जे काही विचार करीतो, जे काही बोलतो, जे काही कृत्य करीतो ती वाईटच करीत असतो. देव जो पवित्र व नीतिमान आहे त्याच्याद्वारे पापी मनुष्याला ठरविलेली शिक्षा नरक ही आहे. प्रत्येक मनुष्याला मरण निश्चित आहे आणि मृत्यूनंतर त्याला देवाच्या न्यायासनासमोर उभे राहावेच लागणार आहे आणि तेथे तो कोणतेच कारण सांगू शकत नाही. हे सत्य जाणून देखील मनुष्य आपले डोळे बंद करू इच्छित आहे. म्हणूनच तो अनेक वेळा देवाचा, देवाच्या सुवार्तेचा आणि त्याचा न्याय नाकारतो. देवाला नकार करून मनुष्य असा विचार करतो की तो न्यायापासून आणि शिक्षेपासून वाचला जाईल. परंतु प्रभू येशू ख्रिस्त स्पष्टपणे सांगतो की सदोम आणि गमोरा देशाची स्थिती अशा स्थितीपेक्षा अधिक सोपी जाईल. अशा शिक्षेपासून वाचविण्यासाठी म्हणजेच तारण देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त स्वतः त्या वधस्तंभावर बलिदान झाला आणि त्याने मानवासाठी पापक्षमा आणि तारणाचा मार्ग तयार केला. आणि असे करण्यास प्रभू येशू ख्रिस्त तुमची मदत करेल. आम्ही तुमच्यासाठी देवाजवळ प्रार्थना करीत आहोत. आमेन. धन्यवाद.
संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी.